विरार पश्चिमेच्या अर्नाळा धसपाडा येथे रोहित्राच्या दुरुस्तीचे काम सुरू असताना महावितरणाच्या 4 कर्मचाऱ्यांना विजेचा धक्का लागल्याची घटना घडली आहे. यात एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असून अन्य 3 जण जखमी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 28 वर्षीय जयेश घरत असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. शुक्रवारी सकाळी 9च्या सुमारास ही घटना घडली आहे. विरार पश्चिमेच्या अर्नाळा धसपाडा येथे महावितरणाच्या रोहित्रात तांत्रिक बिघाड झाला होता. त्यामुळे शुक्रवारी सकाळच्या सुमारास महावितरणाच्या वटार विभागाचे 4 कर्मचारी दुरुस्तीसाठी रोहित्र्यावर चढले होते. मात्र अचानकपणे वीज प्रवाहित होऊन चौघांना विजेचा धक्का लागला. यात 3 जण बाहेर फेकले गेले, तर जयेश घरत हा त्यावरच अडकून राहिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर अन्य 3 जण जखमी झाल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती अर्नाळा सागरी पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुरू केला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जयेश हा अर्नाळा नवापूर जवळील जांभूलपाडा या भागात राहणारा आहे. याशिवाय टेनिस क्रिकेटमध्ये जयेश हा एक सर्वोत्तम खेळाडू म्हणून नावारूपाला आला होता. या घडलेल्या हृदयद्रावक घटनेमुळे अर्नाळा परिसरात शोककळा पसरली आहे. सातत्याने अशा घटना समोर येत असल्याने वीज कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. महावितरण निष्काळजीपणामुळे विजेचा धक्का लागून मृत्यू होण्याच्या घटना समोर येत आहेत. कर्मचाऱ्यांना ही सुरक्षा साधने वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर योग्यरित्या व न साधला जाणारा संवाद अशा विविध कारणांमुळे अशा घटना समोर येत आहेत.